Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बेल दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा, विषय गणित, घटक नववा, मसावि लसावी यावरचे सर्व व्हिडिओ आपणाला उपलब्ध होतील आणि कोणत्याही संख्येचा लसावी मसावी कसा काढायचा याविषयी तुम्हाला इत्थंभूत माहिती मिळेल. आणि त्यासाठी आपण पहिल्यांदा अभ्यास करणार आहोत विभाजक विभाज्यांचा. विभाजक व विभाज्य. आता विभाजक व विभाज्य कशाला म्हणजे, आता इकडे तुम्हाला मी सांगतो, इकडे बघा चौसष्ट, हे पहा, हे पहा चौसष्टला आठनं भाग दिला, अटी अटी चौसष्ट. ह्या चौसष्टला काय म्हणतात? भाज्य. ह्याला काय म्हणतात? भाजक. आणि ह्याला काय म्हणतात? भागाकार. आणि ह्याला काय? बाकी. बघा, जेव्हा एखाद्या संख्येने दुसऱ्या संख्येला भाग जाताना बाकी शून्य उरते तेव्हा ती संख्या तेव्हा ती संख्या त्या संख्येची विभाजक असते. हे विभाजक. आणि ज्या संख्येला भाग पूर्ण जातो ती भा भाज्य संख्या म्हणजे विभाज्य संख्या, ती विभाज्य संख्या असते. म्हणजे आता सांगा, चौसष्ट विभाज्य व आठ विभाजक. आता कसं म्हणायचं मग? आठची विभाज्य संख्या चौसष्ट आहे, चौसष्ट चा विभाजक आठ ही संख्या आहे. लक्षात आलं? हा, मग आता विभाजकाची आपण व्याख्या बघू. एखाद्या संख्येला एखाद्या संख्येला ज्या संख्येने पूर्ण भाग जातो, पूर्ण म्हणजे निशेष, तेव्हा त्या संख्येला तेव्हा त्या संख्येचा विभाजक म्हणतात. म्हणजे चौसष्टचा विभाजक आठ. तसंच बघा आता छत्तीसला चारने निशेष भाग जातो, चार नव्हे छत्तीस, त्यामुळे चार ही संख्या छत्तीसची विभाजक होय. लक्षात आलं? छत्तीसला चारने निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, त्यामुळे चार संख्या काय आहे? चार ही विभाजक आहे, छत्तीस ही विभाज्य आहे. लक्षात आलं? आता दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला या ठिकाणी आणखी. आता हे पहा, पंचेचाळीसला पाचने निशेष भाग जातो. बघा पंचेचाळीसला पाचने निशेष भाग जातो, पाच नव्हे पंचेचाळीस, म्हणून पंचेचाळीस ही विभाज्य व पाच हा विभाजक. लक्षात आलं? पंचेचाळीस ही काय विभाज्य आणि पाच हा विभाजक. तसंच आणखी मी तुम्हाला दाखवतो बघा, एकशे वीस ला चारने व सहाने निशेष भाग जातो. एकशे वीस ला चारने सहाने निशेष भाग जातो म्हणजे एकशे वीस ही विभाज्य संख्या, विभाज्य संख्या एकशे वीस काय विभाज्य संख्या आणि चार व सहा हे एकशे वीस चे विभाजक. लक्षात आलं तुम्हाला? एकशे वीस चे विभाजक. हे लक्ष द्या पहिल्यांदा. आता बघा विभाज्य, ज्या संख्येने बघा ज्या संख्येने एखाद्या संख्येला निशेष भाग जातो तेव्हा त्या भाजकास विभाज्य म्हणतात. तेव्हा त्या भा-, भाज्यास, तेव्हा त्या भाजकास आणि भाज्यास, तेव्हा त्या भाज्य संख्येस किंवा भाज्यास विभाज्य म्हणतात. आता छत्तीसला बघा नीट, छत्तीसला चार, छत्तीसला चारने निशेष भाग जातो, त्यामुळे छत्तीस ही संख्या चारशी विभाज्य होय. छत्तीस काय चारची विभाज्य. आता इथं पाचने निशेष भाग जातो, मग पाचची विभाज्य पंचेचाळीस आहे, पाचची विभा-, पंचेचाळीस विभाज्य, पाच विभाजक. एकशे वीसला चार व सहाने निशेष भाग जातो म्हणून एकशे वीस विभाज्य. लक्षात आलं? आता बघा सामायिक विभाजक, दिलेल्या दोन किंवा दोन पेक्षा जास्त संख्येचे विभाजक सारखेच असतील तर त्यांना त्या संख्येचे सामायिक विभाजक म्हणतात. बघा दिलेल्या दिलेल्या दोन किंवा दोन पेक्षा जास्त संख्येचे विभाजक सारखेच असतील, सारखेच म्हणजे समान असतील, तर त्यांना त्या संख्येचे सामायिक विभाजक म्हणतात. आता सोळाचे विभाजक पाडले आपण, एक दोन चार आठ सोळा. चोवीसचे विभाजक एक दोन तीन चार सहा आठ बारा चोवीस. आता सामायिक विभाजक बघा, हे एक, हे दोन इथं, हे एक, हे दोन, हे दोन, हे चार, हे चार, हे आठ, हे आठ, हे सामायिक विभाजक एक दोन चार आठ. हे कसे सामायिक विभाजक आहेत? एक दोन चार आठ हे सोळा व चोवीसचे सामायिक विभाजक आहे. आता याच्यामध्ये ध्यान ठेवायचं आहे. आता मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कोणता आहे सांगा. ह्या दोन्हीच्या सामायिक विभाजकामध्ये मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कोणता आहे सांगा. आठ आहे, आहे का नाही? आठ मोठ्यात मोठा, महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा. दिलेल्या दोन संख्येच्या सामायिक विभाजकात मोठ्यात मोठा जो सामायिक विभाजक असतो तो ह्या दोन संख्येचा मसावी असतो. आता आपल्याला पुढे शिकायचं आहे. आता इकडे लक्ष द्या, दिलेल्या संख्येचे विभाजक लिहा. आपल्याला विभाजक शोधायचे म्हणजे पंधराचे विभाजक. पंधराला कोणकोणत्या संख्येनं भाग जातो? एक, तीन, पाच, पंधरा. आता एक महत्वाची गोष्ट आहे लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येचे विभाजक एक हे एक व तीच संख्या असतेच. कोणत्याही संख्येचे विभाजक एक व तीच संख्या असते. आता दुसरे पंधराचे विभाजक एक न भाग जातो, तीन पाचशे पंधरा, पाच त्रिक पंधरा, पंधरा एक पंधरा. आता दहाचे विभाजक बघा, एक बे पंचे दहा, पाच दुनी दहा, दहा एक. बाराचे विभाजक एक दोन तीन चार सहा बारा. बघा बे सक बारा, तीन चौक बारा, चार त्रिकम बारा, साई दुनी बारा, बारा एक बारा. आता अठराचे विभाजक एक दोन तीन सहा नऊ अठरा. बघा बे नवे अठरा, तीन संग अठरा, साई त्रिक अठरा, नऊ दुनी अठरा, अठरा एक अठरा. आता वीसचे विभाजक एक दोन चार पाच दहा वीस हे विभाजक. चोवीसचे विभाजक, आता चोवीसचे विभाजक जास्त येतात बघा, एक दोन तीन चार सहा आठ बारा चोवीस हे चोवीसचे विभाजक. एक दोन तीन चार सहा आठ बारा हे तोंडपाठ करायला पाहिजे तुम्ही. अठ्ठावीसचे विभाजक एक दोन सात चौदा अठ्ठावीस. बघा बे बे न भागेला की चौदा दोन्ही अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस आणि चार चार ने जातो, चार सात चौदा अठ्ठावीस, चार ने जातो, चार सत्ते अठ्ठावीस. आता तीसचे विभाजक एक दोन तीन पाच पाच झाले. आता सहा, सहा पंचे तीस, दहा त्रिक तीस, पंधरा दुनी तीस आणि तीस. बघा आता हे कशी कमाल आहे पहा, तीस एक तीस जोड्या असतात, पंधरा दुनी तीस, तीन दहा तीस, पाच एक तीस, प्रत्येक जोड्या तुम्हाला मिळतात. बघा पंधरा एक पंधरा, तीन पाची पंधरा, दहा एक दहा, पाच दुनी दहा, बारा एक बारा, बेस एक बारा, तीन चौक बारा. पहा प्रत्येक जोड्या तुम्हाला मिळतात गुणाकारामध्ये. आता पुढचे बघा छत्तीसचे विभाजक, एक दोन तीन चार सहा नऊ बारा अठरा आणि छत्तीस. कळलं? आता एका हे तर बघा इथं, इथं लक्ष द्या, हे छत्तीस, छत्तीस ही वर्ग संख्या आहे, सहाचा वर्ग, म्हणून बघा याची जोडी कशी मिळते. हे एक, हे दोन, बारा त्रिक छत्तीस, चार नऊ छत्तीस, याला जोडी आहे का? का जोडी नाही, याला जोडी नाही सहाला, म्हणजे सहाचा ही वर्ग ही संख्या आहे. जेव्हा जोडी भेटत नाही तेव्हा ही संख्या वर्ग संख्या नसते, असतेच. चाळीसचे विभाजक एक दोन चार पाच आठ दहा वीस चाळीस. बघा चाळीस एक चाळीस, वीस दुनी चाळीस, दहा चौक चाळीस, पंचाष्ट चाळीस. आता पस्तीसचे विभाजक एक पाच सात पस्तीस, पस्तीस एका पस्तीस पाच ते झालं. ह्या ह्या चारही शिवाय पस्तीसला दुसऱ्या कोणत्याही विभाजकाने भाग जात नाही. बेचाळीस विभाजक एक दोन तीन सहा सात चौदा चौदा एकवीस आणि बेचाळीस. बघा बेचाळीस विभाजक एक दोन तीन सहा सात चौदा एकवीस बेचाळीस, बेचाळीस एक बेचाळीस, एकी दुनी बेचाळीस, चौदा त्रिकम बेचाळीस, सात सकम बेचाळीस. आता एकोणपन्नास विभाजक बघा एक सात एकोणपन्नास, हे जोडी हे सात, ह्याला जोडी नाही म्हणजे हा सातचा वर्ग आहे, आहे की नाही? एक सात एकोणपन्नास, एवढे तीनच पडतात, दुसरे पडत नाही. पन्नास विभाजक एक दोन पाच दहा पंचवीस पन्नास. बघा पन्नास एक पन्नास, पंचवीस दुनी पन्नास, पाच दहा पन्नास, याच्याशिवाय पन्नासला दुसऱ्या कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. आता अठ्ठेचाळीस विभाजक एक दोन तीन चार सहा आठ बारा चोवीस अठ्ठेचाळीस बारा सोळा, चोवीस, अठ्ठेचाळीस. बघा अठ्ठेचाळीस एका अठ्ठेचाळीस, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, सोळ त्रिका अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस, साई आठ अठ्ठेचाळीस. आता सत्तावीस विभाजक एक तीन नऊ सत्तावीस, सत्तावीस एका सत्तावीस, तीन नऊ सत्तावीस. अशा या रीतीनं तुम्हाला कोणत्याही संख्येचे विभाजक काढता येतात. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्ही त्या संख्येचे विभाजक लिहा, काढा. हे विभाजक तोंडपाठच करून ठेवायला पाहिजे आपण. आता बघा दिलेल्या संख्येचे सामायिक विभाजक लिहा. आता बघा दहाचे विभाजक आपण काढू, एक दोन पाच दहा. आता वीसचे विभाजक एक दोन चार पाच दहा, एक दोन चार पाच दहा आणि वीस हे विभाजक. आता सामायिक विभाजक म्हणजे दोन्ही समान असलेले विभाजक कोणते बघा आता आपण काढू. दोन्ही समान असलेले हे हे एक, हे पहा एक, दुसरं हे पहा हे दोन, आता तिसरं हे पहा पाच आणि चौथं दहा. एवढे सामायिक विभाजक आहेत. नीट बघा आता सामायिक विभाजक काय, ह्या दोन्हीचे सामायिक विभाजक काय, एक दोन पाच दहा. कळालं? आता खाली उत्तर काय लिहायचं बघा, दहा म्हणून दहा व वीसचे सामायिक विभाजक एक दोन पाच दहा हे आहे. सामायिक विभाजक एक दोन पाच दहा हे आहे. आता दुसरं अठ्ठेचाळीस विभाजक. आता आपल्याला अठ्ठेचाळीस विभाजक करायचं, एक दोन तीन चार सहा आठ बारा सोळा चोवीस अठ्ठेचाळीस. आलं? आता छत्तीस विभाजक एक दोन तीन चार सहा नऊ बारा अठरा छत्तीस. कळलं? आता आपल्याला याच्यातले सामायिक विभाजक बघूत. आता काढा सामायिक विभाजक. आता नक्की एक हा सामायिक विभाजक असतोच. हे एक, हे दोन, हे तीन, हे चार. बघा हे सहा, हे बारा, आता नाही आहेत का बघा, आहेत नाही. आता मग सामायिक विभाजक कोणकोणते सांगा, एक, दोन, तीन, चार, सहा, बारा. म्हणजे या या विभाजकाने या दोन्हीलाही भाग जातो. बारा न बारा त्रिक छत्तीस, बारा चौकटे सहा न सस्कम छत्तीस, सहा आठ आठ चार न आपा चार न चार नम छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, तीन न बारा त्रिक छत्तीस आणि इथं तीन एक सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, दोन न याला अठरा, याला चोवीस, एक न. लक्षात आलं? हे सामायिक विभाजक. आता मोठ्यात मोठा विभाजक कोणता? ह्या दोन्हीला भाग जाणारा बारा, म्हणजे बारा ह्या दोन्हीचा काय असेल, मसावी होईल. लक्षात आलं? हा, आता खाली लिहा, आता उत्तर आपण लिहूया. काय लिहिणार? म्हणून छत्तीस व अठ्ठेचाळीसचे सामायिक विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, बारा हे आहेत. लक्षात आलं? अशा रीतीने तुम्हाला सामायिक विभाजक दिलेल्या दोन संख्यांचे किंवा तीन संख्यांचे सुद्धा काढता येतात.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.